आमची का रानात अंगत पंगत अशी जमली.
तू खाऊ नको.
मी खाऊ नको हो, तू आजीव खेळायला जायचं आहे. हे बेसन, हे कांदा, बुकीत कांदा फोडला. हे शेजाऱ्यांनी आम्हाला वांग्याचं कालवण दिलंय, मसुराची डाळ आणली, मी शेंगदाण्याची चटणी आणली, बेसन, ठेसा, वांग, लाल तिखट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, ठेसा, असं लय बारा बाकडा आणलाय खायला.
बेसन, वांग.
खाऊ नको मग तेवढं.
बहकी बहकी बातों में तेरे धीरे धीरे आने लगे.
लाव.
त्या ओल्या नकट्या नसते का कापसाच्या?
हा, नाही, आता काय नाही राहिलं त्याला.
ते ओले.
येतून नेलेला.
आता ह्या ह्या यंदा काय भाव होता?
यंदा भाव होता.
सात हजार, सात हजार.
हा
काय म्हणावा, असा नव्हता भाव.
हा.
याला भावांनो.
सोयाबीनीला काय होता? सोयाबीन होती
सोयाबीन पण माझ्याकडं.
तुमच्याकडे होती? काय होता भाव?
साडेचार.
साडेचार हजार. ते लय पिकं लावले ना की भावच येत नाही.
कमी होतं.
पण कापूसाचं असं पीक हाय, नगदी पीक हाय हे, तीन महिन्यात का चार महिन्यातच भाव ह्याच भेटत हे.
नाही बा, मला नाही लावायचं कापूस आता पुढच्या वर्षी.
काय लावणार तू?
दुसरेच पिके घेणार.
जे पीक मार्केट
पैशाचे पैशाचे पीक.
माय कळ
तुम्ही लावायचे ना कापूस आता यंदा?
करडीचं
लावायचे ना.
हा, लावायचा.
हो.
करडीचं पीक.
नाही.
करडी कुठं पिकायला लागल्यात आपल्या इकडं आता.
नाही पिकत.
आ माय
पहिले पिकत होत्या पण आता
आता लातूर साईड करडी.
माय लय भाव आहे पण करडीला आणि सूर्यफुलाला.
ते नाही ना त्याचं नाही.
सूर्यफुल आपल्या इकडं मधी मधी आलं होतं,
मधी होत व.
लय होत मध्ये मध्ये
पण आता बंद झालं,
का म्हणून
बंद.
आपल्याकडं नाही येत.
आपल्याकडचे बंद झाले की माय?
काय माहिती.
बरं, हे सरकीचं तेल हाय राधा मावशी, हे खायला हाय का?
नाही तर लोक.
च- जमतंय का हे?
सोयाबीन.
नाही नाही, ह्या सरकीपासून तेल खायचं बनवायला लागले तर.
काय माहित आहे.
हा, म्हणतो ना, बनवतो त्याला.
पण त्याला हे डिपार्टमेंटची,
मग ते तर आजार, रोग, कॅन्सर कशामुळे व्हायलाय?
फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची परवानगी आहे का ह्या तेलाला?
नाही नाही.
मग हे मुकाटे असे कारखाने काही चालायले तर ह्या तेलाचे,
हम्म.
ज्याच्यावर सरकारनं धाडी टाकाय पाहिजेत. जर त्याचा समावेश नसेल ना ड्रग अँड डिपार्टमेंटला, ते food food and drug department असते ना, तर त्याची सहमती असते ना वाटतं त्याला.
नाही नाही. फूडवाल्याला, फूडवाल्यांना.
हो, फूडची.
हम्म.
मग तसं जर नसन तर.
इकडं जा, इकडं खोपडीकडे जाय, खोपडीकडं, खोपडीच्या पाठीमागं. अरे तिकडं पोरग बसलाय तिथं.
बहकी बहकी बातों में तेरी.
त्यांना झालं नाही मुलबाळ काही.
हा
तिची पिशवी माझ्या स्वतः मी हाताने घेतली.
हा तरी बी नाही झाले.
मी ऑपरेशन थिएटरला होतो ना, बायांच्या ऑपरेशनला सात वर्ष होतो.
हा
टोटल माझी सर्व्हिस झाली अठ्ठावन्न वर्ष.
हं.
नंतर मी इकडे आलो प्लास्टिक हिरो सर्जन.
हा तुम्ही कुठल्या पोस्टवर होतात?
मी ड्रेसर ड्रेसर थिएटर मॅनेज, पूर्ण माझा अधिकार थिएटरला.
म्हणजे ते ऑपरेशन थिएटरला.
हा,
ए तिकडे कशाला करायला भाऊ माय? हा
ऑपरेशन थिएटरला सगळं. मी जर म्हणलं खाली आहे थिएटर,
मला
हं.
डॉक्टर मला जेवण विचारणार, मामा थिएटर आहे खाली? नाही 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 आम्हाला पाहिजे. नाही म्हणून सांगितलं ना, बोलायचं नाही पुढं.
हा
कारण माझ्याकडे बुकिंग असायचं. आणि कधीतरी काय होतं, लहान मुलगं जर आलं ना
हं. हं.
बाई ते व्हिडिओ बंद कर.
मग लय धावपळ होते.
ला जिथं जाईन तिथं ह्यो माझ्या मागच लागलेला ह्यो साडेसाती दलिंद्र लोकांचा साडे साडेसाती आवला.
कामात आहे कामात तुझ्या मागे कामात इथले हे हे पेंड्या उचलून इकडे जातात.
झडकी जरा झडून जाय ना जरा, बघ ना कसं शर्ट तणाय लागलंय ते.
आता भाकर खाल्ली ना, त्यामुळे साडेसाती सकाळपासून उपाशी.
हा हो कालाचं लय मोठा, उद्याचं दोन दिवसाचं खातोय ते हुट कसा सहा महिन्याचं पाणी पितोय तसं हे चार दिवसाचं खाऊन बसतोय. आणि त्याच्यामुळं ह्याचं शर्ट सरे तणायले. तर ते काय म्हणतोय, आकडायलंय शर्ट, आकडायलंय वय शर्ट. ते काय प्लास्टिक आहे का त्याला जाळायले त्या शर्टाला, म्हणून ते आकडायला लागले.
आकसायले ना ते.
असा खातोय चार दिवसाचा अगोदरच, आणि पुन्हा त्याला भूक लागत नाही. पुन्हा तुम्ही काल खाल्लंय ना, आज तर त्या भेन भेन खाल्लं नाही ना.
बरं, हे चार दिवसाचा असं कोण माणूस आहे खाणार?
हो एवढं बी नसतंय माहीत चालवंदापणा.
तुझ्यासारखं नाही वाखत.
उगा बायाला लोक नाव ठेवते, पण गडे गडी लयच असते तर काही काही.
हा. हा. काय असतात गडी?
आता आपण करायला काम आणि बघा बसलं खाऊन पिऊन हात पुसून. हो
लालच तूच कर ना बाई.
अरे खाल्लेलं जिरत असतंय जरा, अन्न पचन होत असतंय.
हे असं बसून का उठ ना तिथं.
शर्ट मोठं शिवलं बाय त्यानं, आज बेत टाकलाय तर शर्ट मोठं शिवलंय, पण त्यानं का असा बारीक व्हाय नाही.
काय करावं त्या बारीकीला.
एवढं नसतंय आणि लोकाचं झालं म्हणून पोट लोकाचं नसतंय का व्हाय करू द्यायचं.
बघा बरं, तसं असतं का? जेवढं लागेल तेवढंच खाईन का माणूस? का पोटाच्या खाईन?
बरं बाबा उठासारखं लागायलंय तुला.
स्पेशल खातेत ना पण.
हम्म हम्म.
हा मटण शिजायला तर उकड अगोदर खातय काढून, आणि बाया पहिलं खायच्या का तसा हे खातय.
नाही मग बायाच्या जागेवर जाऊन द्यायचं नाही त्याला.
यावं.
हो ना. आणि मग आपलं येतंय कटाळा मला करायचं तर तेच असतंय त्या चुलीचा मालक त्या गॅसचा.
<laughs>
त्या गॅसचा मालक तेच असते तर तेच खातंय, उपसू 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 खातंय आणि जे राहीन त्याचं कालन करतंय. आणि पुढे वाढताना म्हणतंय तूच वाढतोय हातानं, म्हणजे माझ्या हातानं मी आधी केगळं वाढते.
यायला काय तुला सांगायला रे बाबा.
ओके अहो तसंच आहे ते कवाच काय ते स्वतःच्या हाताने वाढून घेतलाय, तू वाढ म्हणतोय म्हणजे मग मी आधी केगळं वाढते.
बरं होय, आता हिदा बी मटनचं कुणी नाव काढवतं?
अरे मॅच काढलाय रे, पण मी एवढंच खाते.
हम्म? मी त्याचं नाव सुद्धा काढ हो, एवढंच खाते. बापरे, एवढंच खाते बरं,
मी एवढं एवढा बोललंय.
एवढं एवढं हो.
महादेव भाऊ म्हणायचे आम्हाला, माय मही बया मै आका अशी उठती अशी हात देऊन आणि एवढा एवढाच भात खाते.
महादेव म्हणायचं बाय आका आका इतकी नगूर चपाती इतका भात घेते माय माय इतकं इतकं.
हो तसं आहे आता, आहार तर आहारच आहे, पण तुझ्यामुळं माझ्या जीवाला लागली ना आहार.
मग तसा स्वतःचा सांगायचा,
कशाचा आहार जातोय मला तर.
स्वतःचा सांगायचं नाही तुमचं आहे ना.
हा किती संडास लागली मला.
अप. खायचं ना कमी बाय बाय.
हो सात आठ बाऱ्या गेले, काय खाल्लं हिंग टाकलं, म्या म्हणलं चव येईन कालवणाला, मटणाच्या लय मटण टाकलं लागली
रात्री काय केलं, पोट साफ करून तिनं अर्धी बाटल हिंगात टाकली.
नाही नाही एवढं नाही टाकायचं.
आणि लय टाकलं लागली संडास आम्हाला.
गरम आहे ते हिंग गरम आहे ना,
आणि मी म्हणतो माझ्या पोटात गडगड कसं व्हायला
आ
गरम आहे हिंग.
लागलं गडनं.
हो.